Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली या दोन गावांना जोडणाऱ्या तसंच शहरातून महामार्गासोबत पर्यायी मार्ग म्हणून गरजेच्या असलेल्या जानवली नदीपात्रातील गणपती साना येथील मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. या ब्रिज शेजारी नगरपंचायत धबधबा देखील पूर्णत्वास येत असल्यानं कणकवलीच्या पर्यटन क्षेत्रात आता भर पडणार आहे. पाहूयात. गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली या दोन गावांना जोडणाऱ्या तसंच शहरातून महामार्गासोबतच पर्यायी मार्ग म्हणून गरजेच्या असलेल्या जानवली नदीपात्रातील गणपती साना येथील मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. या ब्रिज शेजारी नगरपंचायतचा कृत्रिम धबधबा देखील पूर्णत्वास येत असल्यानं कणकवलीच्या पर्यटन क्षेत्रात भर पडली आहे. कणकवली शहरातून महामार्गासोबतच पर्यायी मार्ग म्हणून गरजेच्या असलेल्या जानवली नदीपात्रातील गणपती साना येथील मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. या ब्रिज शेजारी नगरपंचायतचा धबधबा देखील पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. हे ब्रिज 2 महिन्यात पूर्ण करण्याचं काम ठेकेदार अनिस नाईक यांनी केलं आहे. या ब्रिजसाठी नाबार्ड 29 अंतर्गत 8 कोटी 8 लाख रुपयांचा निधी मंजूर होता. या ब्रिजच्या एका बाजूच्या जोड रस्त्याचं काम पूर्ण झालं असून दुसऱ्या बाजूच्या जोड रस्त्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. त्यामुळे दोन्ही बाजूचं काम होताच वाहतूकही सुरू होणार आहे. कणकवलीतून जानवली किंवा त्या पलीकडील भागात जाण्यासाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा एकमेव मार्ग आहे. गेल्या अनेक वर्षांपासून येथे पूल व्हावा म्हणून सर्व राजकीय मंडळींनी प्रयत्न केले, मात्र त्याला अपेक्षित यश मिळालं नव्हतं. मात्र त्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातून या पुलाचं काम साकारत आहे. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व आमदार नितेश राणे यांनी दिलेल्या सूचनानंतर सर्वेक्षण व आवश्यक कामं पूर्ण झाल्यानंतर सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी तांत्रिक आराखडा मंजुरीसाठी सादर केला होता. डिसेंबर 2024 मध्ये या पुलासाठी हिवाळी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली. 8 मार्च 2024 मध्ये या पुलाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली होती. जानवली नदीवरील नव्या पुलामुळे येथील रहिवाशांना जवळचा नवा मार्ग खुला झाला आहे. कणकवली शहरवासियांनाही जानवली, साकेडी, हुमरट, करूळ आदी गावांमध्ये जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध होणार आहे.
मार्च 2024मध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला पाणी जास्त प्रमाणात होतं. मात्र ठेकेदाराने काम मुदतीत पूर्ण करण्याच्या अनुषंगानं काम सुरू केल्यापासून उसंत न घेता काम पूर्णत्वास नेण्यावरती भर दिला. या पुलामुळे शहरातील महामार्गावरील पुलाला पर्यायी मार्ग उपलब्ध झाला असून थेट शहरात येणारी वाहतूक पुढील टप्प्यात या मार्गाने होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. सद्यस्थितीत जानवलीकडील भागात जोड रस्ता पूर्ण झाला असून कणकवलीकडील जोड रस्त्याचं काम लवकर मार्गी लागेल असं कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगुड यांनी सांगितलं. हे ब्रिज 2 महिने 20 दिवसात बांधून पूर्ण करण्याचं काम ठेकेदार अनिस नाईक यांनी दर्जेदाररित्या पूर्णत्वास नेलं. याआधी त्यांनी बऱ्याच मोठ्या नदी नाल्यांमधील पूल तसंच कुणकेश्वर मंदिराजवळील भाविकांना समुद्रात उतरण्यासाठी भरतीच्या वेळी पायऱ्यांचं काम पूर्ण केलं आहे. तसंच गेल्या वर्षी पडेल तिरलोट रस्त्यावरील खाडीपात्रामध्ये ब्रिज उभारण्याचं काम त्यांनी मोठ्या जिकरीने पूर्ण केलं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये पुलांच्या कामांमध्ये गतिमान काम करणारे ठेकेदार म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र हे पूल पूर्ण झाल्यानंतर या स्थळाला आता पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झाला आहे. पुलाला लागून असलेला गणपतीसाना कृत्रिम धबधब्याचं सुरू असलेलं काम यामुळे पुढील काळात हा भाग पर्यटन स्थळ म्हणून पुढे येणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी उमेश बुचडे, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.